नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर आता गणपती बसलेले आहेत ना, तर गणपती बाप्पासाठी आपण असे मोदक आणि लाडू करणार आहोत आणि खूप असे मौसूद होते, अगदी ओठाने चावतील असे. तर असे मोदक बाप्पांना खूप आवडतात आणि आपल्या घरी लहान मुलांना देखील खूप आवडतील. बघू शकता असे एकदम असे मौसूद असे रवा लाडू आपले तयार झालेले आहेत. तर हे रवा लाडू आपण पाकातले करणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ पूर्ण बघा, न स्किप करता. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता इथे मी कढई तापण्यासाठी ठेवलेली आहे. तर आता मी रवा घेणार आहे, बारीक रवा घ्यायचा आहे. तर तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर तो मिक्सरला फिरून घेतला तरी चालेल. तर आता इथे रवा घेतलेला आहे, मी 1.5 डब्बा घेतलेला आहे. तुम्ही कसंही माप घेऊ शकता, वाटीचं घेऊ शकता, कसंही. जवळजवळ अर्धा किलो रवा आहे हा. तर त्यासाठी मी 300 ग्रॅम तूप घेतलेले आहे जवळजवळ. आणि आता तूप शक्यतो वितळून घ्यायचे आहे, तूप गोठलेलं तूप नको आहे. आता त्यामध्ये आपण रवा टाकून देऊया. आता इथे डब्बा माझा जवळजवळ 1.5 डब्बा असा रवा झालेला आहे, तो घेणार आहे मी. एक डब्बा टाकला आहे आणि वरतून मी राहिलेला रवा टाकणार आहे. हा 1.5 रवा डब्बा घेतलेला आहे, सॉरी 1.5 डब्बा रवा घेतलेला आहे. तर आता तूप देखील आपले चांगले तापलेले आहे आणि आता रवा कमी गॅसवर भाजून घेऊया. येथे रवा भाजण्यासाठी टाईम लागतो, वेळ लागतो. कमी गॅसवर कंटिन्यू हलवत राहायचं आहे. गॅस अजिबात वाढवायचा नाही, नाहीतर आपला रवा आहे ना तो असा कलर लाल येईल आणि आतमध्ये कच्चा राहील, त्यामुळे ते पोटाला बाधू शकतं. अशा पद्धतीने जर रवा लाडू केले ना तर मुलं पुन्हा पुन्हा मागून मागून खातील. अशा पद्धतीने करून बघा. तर आता आपण हा रवा भाजून घेऊया. बघू शकता आता थोडासा आपला रवा भाजायला सुरुवात झालेली आहे. कंटिन्यू हलवत राहायचं आहे. जर तुम्हाला तुपाचं प्रमाण जर कमी हवं असेल तर तुम्ही तुपाचं प्रमाण कमी देखील करू शकता. येथे मी पाऊण वाटी म्हणजे पाऊण डब्बा तूप घेतलेला आहे. अर्ध्या किलोच्या प्रमाणात लाडू बनवत आहोत आपण हे. बघू शकता आता आपल्या रव्याचा कलर असा थोडासा चेंज व्हायला लागलेला आहे. थोडा वेळ लागतो पण आता रवा जर चांगला जर भाजला ना तरच आपले रवा लाडू छान होतात.
बघू शकता आपला रवा लाडू आता तयार होण्यासाठी रवा भाजत आलेला आहे. कंटिन्यू हलवत राहायचं आहे. आणि रवा जर आपला कच्चा राहिला ना तो पोटाला बाधू शकतो, पोटाचे त्रास होतात, त्यामुळे रवा कमी गॅसवरच भाजायचा आहे. आता बघू शकता आपला रवा असा छान भाजलेला आहे. तर आता आपण रवा काढून घेऊया ताटामध्ये आणि त्याच कढईमध्ये टाकूया पाणी. येथे मी 1.5 डब्बा आहे ना पाणी टाकलेलं आहे. तुम्ही जर वाटी जर घेतलेली असेल ना तर वाटी देखील घेऊ शकता. येथे मी डब्बा घेतलेला आहे, 1.5 वाटी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये 1 वाटी साखर टाकलेली आहे. आणि आता ही साखर आहे ना विरघळून घ्यायची आहे, गॅस फुल करून विरघळून घ्यायची आहे. आता आपली साखर विरघळलेली आहे ना, तर आता गॅस कमी करायचा आहे आणि आपल्याला एक तारीफ असा पाक करायचा आहे साखरेचा. आता आपण पाक चेक करूया. शेवटचा थेंब बघायचा आहे पाकाचा आणि बोटावर देखील घेऊन बघायचं आहे. असं चिकट चिकट लागतं. अजून थोडासा तो व्हायचा बाकी आहे. आता आपला पाक झालेला आहे, एक तारी पाक. तर आपण त्यामध्ये आपला भाजलेला रवा आहे ना तो टाकून देऊया. आता इथे मी गरम पाकातच थंड झालेला रवा टाकायचा आहे. गरम पाक आणि गरम रवा अजिबात टाकायचा नाही आणि हे मिश्रण झाकून ठेवूया. आता पाऊण तास झालेला आहे, मिश्रण चांगलं असं भिजलेलं आहे रव्याचं पाकामध्ये. बघू शकता आता हे गुठळ्या गुठळ्या फोडून घ्यायचे आहे, गुठळ्या मोडून घ्यायचे आहे आणि त्याचे लाडू बांधायचे आहे. आणि त्यामध्ये आपण वेलची पावडर टाकलेली आहे थोडीशी आणि खोबऱ्याचा किस देखील टाकलेला आहे. तुमच्याकडे जर ड्रायफ्रूट्स असतील तर तुम्ही ड्रायफ्रूट्स देखील टाकू शकता. आता सर्व मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. इथे मी वेलची पावडर टाकलेली आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे खोबऱ्याचा किस आणि वेलची पावडर. आणि आता येथे लाडू बांधायला सुरुवात केलेली आहे. मी बघू शकता असा मग गोल गरगरीत असा लाडू झालेला आहे. आणि माझी दीदी ना बाप्पासाठी त्याच रव्याचे असे मोदक बनवत आहे. म्हणजे तुम्ही या पद्धतीमध्ये लाडू पण बनवू शकता बाप्पासाठी आणि मोदक पण बनवू शकता. आता तिचा पहिला प्रयत्न फेल गेला आहे, आता ती दुसऱ्यांदा बनवते, बघू शकता.
किती छान असा मोदक बनवलेला आहे दीदीने आणि इथे लाडू पण बनवत आहे मी. बघू शकता दीदीची लहान आहे ना ती, तरी पण तिच्या मानाने ती चांगल्या प्रकारे बनवत आहे. असे मोदक दीदीने बनवलेले आहे आणि मी लाडू बनवलेले आहे. तर अशा पद्धतीने लाडू आणि मोदक बनवून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि अशा पद्धतीने रव्याचे लाडू बाप्पाच्या नैवेद्यासाठी बनवून बघा. चॅनेलवर जर का कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि अशा पद्धतीने बनवलेले लाडू मी रवा लाडू कसे झालेत हे कमेंट करून नक्की सांगा. बघू शकता असे मौसूद लाडू झालेले आहेत, अगदी ओठाने चावतील असे लाडू झालेले आहेत आणि म्हातारे माणसं देखील आवडीने खातील की ज्यांना दात नाहीत असे. तर अशा पद्धतीने रवा लाडू बाप्पाच्या नैवेद्यासाठी लाडू आणि मोदक या पद्धतीने बनवून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय.